एचएम राहकमाता नऊ महेशा येथे गॅस सिलेंडरच्या स्फोटात तीन जण जखमी महेशा येथे शेडबाळ रस्ता माळाभाग परिसरात गॅस गळती झाल्याने गॅसचा सिलेंडरचा स्फोट होऊन तीन जण गंभीर जखमी झाले ही घटना सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली या स्फोटात के सूर्यकांत वनमोरे वयवर्ष चव्वेचाळीसोरे वन वयवर्ष छत्तीस प्रिया वनमोरे वयवर्ष तेरा सर्व राहणार म्ह हे गंभीर जखमी झाले आहेत याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी म्हैसाळ येथे शेडबाग रोड मळा परिसरात वनमोरे कुटुंब राहते सकाळी सूर्यकांत वनमोरे हे आंघोळीसाठी पाणी तापवण्यासाठी गेले असता गॅस सुरू करताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला उन्हाचा कडाका जोरदार सुरू आहे रात्रभर गॅसची गळती झाल्यामुळे स्फोट झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे स्फोट इतका भयंकर होता की घराच्या भिंती व घरावरील पत्रे उडून गेले असून घरातील फर्निचर कपाट फॅन व इतर साहित्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे यावेळी महिषा पोलीस से बीट अमलदार बळीराम पवार उपस्थित होते